नमस्कार मित्रांनो मित्रांनो सिरोही सोजत गावरान काठेवाडी पस्तीस शेळ्या आणि सोळा पाटी आणि दोन ब्रीडर, एक करवली कोटा, एक स्टड लाईन बोर असे एकूण त्रेचाळीस नग विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. जय भवानी गोट फार्म, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास फार्मचे ओनर विठ्ठल लगड सरांचा नंबर खाली स्क्रीनवर पाहू शकताय. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा शेळ्या. सुरुवातीला या पस्तीस शेळ्या आणि सोळा पाटी पहा. शेवटी तुम्हाला दोन्ही ब्रीडरही दाखवले जातील. तर या पस्तीस शेळ्यामध्ये सिरोही सोजत वीस शेळ्या आहेत आणि गावरान पंधरा शेळ्या, अशा पस्तीस शेळ्या आहेत. आणि सोळा पाटीमध्ये गावरान चौदा पाटी आहेत, काटेवाडी दोन पाटी, अशा सोळा पाटी. तर या समोरच्या पाहू शकता आपण सिरोही सोजत वीस शेळ्या, यातल्या बारा शेळ्या गाभण आहेत दुसऱ्या वेताला, दीड ते दोन महिने गाभण आहेत. आणि आठ शेळ्या पहिलं वेत झालेलं आहे आठ शेळ्यांचं, सोबत तीन साडेतीन महिन्याचे पिल्लं आहेत. पिल्लं नाही द्यायचे आहेत मित्रांनो, फक्त शेळ्या द्यायच्या आहेत. आणि या गावरान शेळ्या पाहू शकता आपण, गावरान पंधरा शेळ्या आहेत, दोन चार आणि सहा दातावर. गावरानमधल्या पण सात शेळ्या गाभण आहेत मित्रांनो. गाभण शेळ्या बोरच्या स्टड लाईनच्या मेलकडून गाभण आहेत, तो मेल हे विक्रीसाठी आहे, शेवटी दाखवतो तुम्हाला. गाभणमध्ये गावरान सात गाभण आहेत, सिरोही सोजतमधल्या बारा शेळ्या दुसऱ्या वेताला गाभण आहेत आणि चौदा पाटी आहेत सहा सात आठ महिन्याच्या. गावरान चौदा पाटी आहेत सहा सात आठ महिन्याच्या, काटेवाडीच्या दोन पाटी आहेत सात ते आठ महिन्याच्या, अशा सोळा पाटी. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. शेतकऱ्यांच्या शेळ्या आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याच्या नाहीत. जय भवानी गोट फार्म, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर पाहू शकता आपण शेळ्याची क्वालिटी. सिरोही सोजत वीस शेळ्या, गावरान पंधरा शेळ्या आणि सोळा पाटीमध्ये गावरान चौदा पाटी आणि काठेवाडी दोन पाटी. पाहू शकता आपण शेळ्यांची क्वालिटी पाहून घ्या. दोन ब्रीडर आहेत मित्रांनो, ते पुढे दाखवतो तुम्हाला. एक करोली कोटा आणि एक स्टड लाईनचा बोर बोकड, असे दोन ब्रीडर आहेत. या पहा शेळ्या मित्रांनो, सिरोही सोजत एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. दोन आणि चार दात झालेल्या शेळ्या आहेत या सिरोही सोजत आणि गावरान दोन चार आणि सहा दातावर आहेत काही. पाहू शकता क्वालिटी आपण शेळ्याची. आणि यानंतर दोन ब्रीडरमधला हा एक पहा करोली कोटा, हा अकरा महिन्याचा आहे, अकरा ते बारा महिन्याचा आहे, दोन दातावर आहे, वजन एकोणसाठ किलो. करोली कोटा अकरा बारा महिन्याचा आहे, दोन दातावर आहे, वजन एकोणसाठ किलो. आणि हा स्टड लाईनचा बोर, हा चार दातावर आहे, बहात्तर किलो. आणि याच मेलकडून मित्रांनो गाभण शेळ्या आहेत. तर संपर्क नक्की करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर बहात्तर शहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न नव्वद या नंबरवर. धन्यवाद.